SANGLI महापालिकेत अकरा वर्षात लाचखोरीचे एकोणीस सापळे, बावीस जण सापडले जाळ्यात. टक्केवारी आणि घोटाळ्यांची बरबटलेल्या महापालिकेच्या कारभाराचे अक्षरशः धिंडवडे निघाले आहेत. अनेक घोटाळ्यांच्या फायली बंद आहेत. टक्केवारीत कुरणात अनेक जण चरत आहेत आणि लाचखोरीचे तर महापालिका स्थापनेपासून ग्रहण लागले. उपायुक्त वैभव साबळेच्या लाचखोरीनंतर महापालिकेतील लाचखोरी चव्हाट्यावर आली आहे. गेल्या अकरा वर्षात महापालिकेत लाचखोरीचे एकोणीस सापळे लावले गेले, त्यामध्ये बावीस लाचखोरांवर कारवाई झाली आहे. SANGLI, मिरज, कुपवाड या तीन शहरांची मिळून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये महापालिका स्थापन झाली. महापालिका स्थापनेनंतर मोठ्या प्रमाणात विकास होणार असं सांगण्यात आलं, परंतु आज सत्तावीस वर्षानंतर काय विकास झाला हे सांगणे कठीण आहे. कारण महापालिका स्थापनेपूर्वीच्या अनेक समस्या जैसे थे आहेत. करांचे ओझे मात्र नागरिकांच्या डोक्यावर कायम आहे. महापालिकेच्या विकासातील खरे अडथळे म्हणजे येथील खाबुगिरी म्हणावे लागेल. प्रत्येक कामाला टक्केवारीचे ग्रहण लागलेले आहे. महापालिकेत अनेक घोटाळे गेल्या पंचवीस वर्षात गाजत आहेत, तरी अनेक घोटाळे बहादर मोकाट आहेत. लाचखोरी महापालिकेतील अनेक विभागात खोलवर मुरलेली आहे. शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी आणि स्वतः अगर खाजगी व्यक्तीमार्फत शासकीय काम करण्यासाठी किंवा न करण्यासाठी लाचेची मागणी केली तर तो गुन्हा ठरतो. परंतु महापालिकेत प्रत्येक कामासाठी शासकीय दराव्यतिरिक्त अधिकारी कर्मचारी यांचे दर ठरले आहेत. त्याशिवाय कामाची फाईल हलत नाही. काही जण काम होते म्हटल्यावर खुशीने पैसे देतात, परंतु अवाजवी मागणी होत असेल तर मात्र तक्रार केली जाते. महापालिकेत गेल्या अकरा वर्षात लाचखोरीचे एकोणीस सापळे लावले गेले, त्यामध्ये बावीस लाचखोरांना सापळ्यात अडकण्यात पड पकडण्यात आलं. लिपिकांपासून शाखा अभियंता, आरोग्य अधिकारी ते उपायुक्तांपर्यंतच्या लाचेच्या सापळ्यात अडकलेले आहेत. पुढच्यास ठेच आणि मागचा शहाणा अशी म्हण आहे, परंतु महापालिकेत उलट चित्र दिसतं आहे. वेगवेगळ्या मार्गाने लाच घेतली जात आहे. लाचखोरीचे ग्रहण दूर करण्याचे आव्हान येथे कायम आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.